काल दिनांक 11 जुलै सायंकाळी महसूल विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वडगाव लांबे येथील महादेव मंदिर शिवारात गिरणा नदी पात्रात अवैध वाळू साठे आढळून आल्याने तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कर्तव्यदक्ष मंडळ अधिकारी श्री VN Rathod व तलाठी अरुण निकम यांनी तत्काळ वडगाव लांबे गाठून गिरणा नदी पात्राच्या महादेव मंदिर परिसरात बैलगाडीतून अवैध वाहतूक करून साठवलेल्या अवैध वाळू साठ्यावर कारवाई करत साधारण अंदाजे 12 ते 14 ब्रास वाळू जप्त केली असून ही वाळू रात्रीच दोन खाजगी डंपरच्या साहाय्याने ट्रामा केअर सेंटरच्या बाजूला खाली करण्यात आली आहे. कर्तव्यदक्ष मंडळ अधिकारी श्री VN Rathod व तलाठी अरुण निकम यांच्या या कारवाईने वाळू माफियांचे धाबे चांगलेच दणाणले असून झालेल्या कारवाईचे गिरणा परिसरातून कौतुक केले जात असले तरी गिरणा माईचे वस्त्रहरण मात्र काही थांबलेले नाही. त्यामुळे महसूल विभागाने डोळ्यात अंजन घालून दररोज अशा नवनवीन वाळू माफियांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी गिरणा परिसरातून होऊ लागली आहे. साप्ताहिक बसवभूमिकासह BBN 24 न्यूजसाठी संपादक विजय गवळी, चाळीसगाव.